पडावी म्हणून आपण पाय धुतो आणि पाय धुवूनच मग केंद्रामध्ये प्रवेश करतो. आपण त्याच्यासाठी सांगतो की केंद्रात पाय धुवून येणे. शक्यतो काळे वस्त्र कुणी घालून यायचे नाही. त्याचं कारण पण असं आहे की काळ्या काळ्या वस्तूला निगेटिव्ह ज्या शक्ती असतात त्या लवकर कॅच करतात, म्हणून शक्यतो केंद्रात येताना आपण काळं घालून यायचं नाहीये. आरतीच्या आपण कमीत कमी पंधरा मिनिटं अगोदर तरी आरतीला हजर राहायचं, कारण पाच मिनिटं दहा मिनिटं अगोदर असल्यावर आपण धूपदीप घेतो, त्याच्यामुळे दुसऱ्यांना पण ते डिस्टर्ब होतं. आरती चालू असताना आरती करणाऱ्याला पण नैवेद्य वेळेत आला तरी तुमच्यामुळं पुढं लेट होतं. त्याच्यामुळं जर आपण दहा मिनिटं घड्याळ बघायचं, दहा मिनिटं आहे म्हणलं की आपण तिथूनच दर्शन घेऊन जागेवर बसून घ्यायचं, कारण ब्रह्मांडाचे नायक इथंच आहेत, ते कुठंच नाही चालले आपल्याला सोडून. फक्त तुमचा भाव महत्वाचा आहे. तुम्ही कुठं पण असू द्या, कुठल्या पण याच्यात असू द्या, महाराज सगळ्यांच्या बरोबर आहेत. म्हणजे जो इथे आहे त्याच्या त्याला तिथं आहेत महाराज, जो कोपऱ्यात बसलोय त्याला महाराज बघत नाहीत, उलट जो मागा असतो ना त्याच्याकडे महाराजांची दृष्टी जास्त असते. हे लक्षात ठेवायचं प्रत्येकाने. कुठल्या पण गोष्टीला आपण कुठलं पण कार्य करताना हे लक्षात घ्यायचं की आपल्यामुळं दुसऱ्याला त्रास होणार नाही ना, याची काळजी घ्यायची आपण प्रत्येकाने. आणि आता आपण साडेदहाची आरती संपन्न केली आहे. संध्याकाळी आपली रेग्युलर सकाळी साडेसात सात वाजता आरती असती, ही साडेदहाची असती सकाळी, परत संध्याकाळी साडेसहाची आरती असती. आज भोगी आहे, बऱ्याच जणांना सवाष्णीचा सण आहे, उद्या संक्रांत आहे, तर बरेच जण आपण संक्रांतीला प्लॅस्टिकचे डब्बे म्हणजे जे काय वस्तू वेस्टेज म्हणजे त्याचा उपयोग नसतो असं आपण वाण देतो. तर तुम्ही असं वाण द्या की ज्ञानाने ज्ञान पुढच्या माणसाला त्या गोष्टीतनं मिळलं पाहिजे. तर तुम्ही ज्ञानाचं दान द्या. आपल्या स्टॉलला भरपूर ग्रंथ आहेत किंवा वेगवेगळं अजून भरपूर काय आहे, किंवा तुमच्या ह्यांनी पण तुम्ही इथंच घ्यायचं असं म्हणून नाहीये, कुठं पण तुमची वस्तू जी आहे ती योग्य कारणी आणि सत्कारणी लागली पाहिजे. एकवीस वर्षात ना मी अजूनपर्यंत प्लॅस्टिकचं एक पण वस्तू दिली नाही. बावीस वर्ष माझ्या लग्नाला झाले. अजून अजून माझ्याकडे हळदी कुंकाला बायका फक्त ना माझ्याकडे वेगळं दा वाण असतं म्हणून येतात की त्यांच्याकडे वेगळं काहीतरी भेटतं, हा त्याच्याकडनं काहीतरी फायदा आहे आपल्याला. म्हणजे महाराजांचा असू ते बाहेरनं पण घेतलं तरी मी विचार करून घेते की हा आपण काय द्यायचं आता यावेळेस, म्हणजे लोकांना त्याचा काय फायदा होईल. मग तुम्ही खायचे पण अन्नदानाच्या पण वस्तू भरपूर आहेत आपल्याकडं, म्हणजे आपल्याकडनं ते अन्नदान पण होतं, म्हणजे तुम्ही त्या प्रकारे दान करा. कुठलं असं म्हणजे की बाबा ते दान सत्कारणी लागलं पाहिजे. प्रत्येकाने हे लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ. आणि आपला एकवीस तारखेला वेरूळ वेरूळ या ठिकाणी घृष्णेश्वर येथे श्री चक्रराज पूजन आहे. ज्यांना यायचंय त्यांनी खाली आपले नावं द्यायचे आहेत. अकराशे रुपये आपलं श्री चक्रराज यंत्राचं किट आहे, त्याच्यामध्ये पूजेचं सगळं साहित्य आहे.
नाही नाही नाही. ती नव ती.
पूजेचे सगळं साहित्य त्या किटमध्ये आहे. एक हजार रुपये आपला जाण्या जाण्या येण्याचा खर्च आहे खर्च आहे.
घेतो.
घृष्णेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग, बारावं ज्योतिर्लिंग हे घृष्णेश्वर आहे. तर ज्यांना यायचंय त्यांनी खाली आपलं नाव द्यायचंय. त्रिचक्रराज यंत्र म्हणजे श्रीयंत्र आपलं धनधान्य ऐश्वर्य आयु आरोग्य. धन म्हणजेच आपला लक्ष्मी नाहीये, आपल्याला आता सध्या उत्तम आरोग्याची जास्त गरज आहे. पैसा असला तरी माणसाकडं आरोग्य नाहीये. रोज आपल्याला चार गोळ्या घ्याव्या लागतात तेव्हा कुठं आपण आपली बॉडी चालते. त्याच्यामुळे आपण आई भगवतीला मागताना उत्तम आरोग्य अगोदर मागायचंय आणि मग बाकीच्या गोष्टी मागायच्या ज्या काय आपल्या. आता इथं बसल्यावर, इथं आल्यानंतर कुणी कुणी तिला प्रार्थना केली बरं की आम्हाला म्हणजे पूर्ण सृष्टीला, पूर्ण जगभरात की आमच्या वतीने आम्ही तुला विनंती करतो शाकुंभरी माते की कुणालाही पण धन धान्य कमी पडू नका देऊ. आपण जरी केली तिला प्रार्थना तर ती सगळ्यांना, म्हणजे आपण हे आपल्यासाठी केलेली तर वेगळीच आहे, पण आपण लोकांसाठी जेव्हा करतो ना तेव्हा आपल्याला त्याचा फायदा होतो. हे लक्षात ठेवायचं प्रत्येकाने. जेव्हा आपण दुसऱ्यासाठी काहीतरी करतो तेव्हा आपल्या पदरात भरभरून पडतं, कोणतं पण असू दे मग ते, फक्त आपण आपला मीपणा सोडून आपण आपलं कार्य करत राहायचं.
बरोबर. बरोबर.
महाराज आपल्याकडनं भरपूर गोष्टी करून घेतात, फक्त त्यांना म्हणायचं की तुमचं कार्य आणि तुमची सेवा आमच्याकडनं करून घ्या, बाकी महाराजांना तुम्हाला मागायची काहीच गरज नाही, ते बरोबर तुम्हाला सगळं देतात. फक्त तुमची सेवा, तुमचे चरण आम्हाला सोडू नका देऊ, एवढीच प्रार्थना महाराजांना करायची आहे. श्री स्वामी समर्थ.
थांब सांग. थांब सांग.